नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया विना नांगरणीची शेती SRT तंत्रज्ञान. या SRT तंत्रज्ञानावर कशा पद्धतीने आपण पिकं घ्यायचे तर याविषयी मी थोडक्यात आपल्याला सांगतो आणि कुठले कुठले पिकं आपण त्या SRT पद्धतीवर घेतलेले आहे तर ते सर्व पिकं मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. तर आपण सर्वप्रथम बघूया, हे नागरे, हे संतोष नागरे हे शेतकरी आहे आणि हे फुलंब्रीचे राहणार आहे. यांनी हा SRT पद्धतीवर घेतलेला ऊस आहे. तर हे बघा, एकदम याच्या म्हणजे 22 कांड्या या ऊसाला आलेल्या आहे आणि एवढे कांड्या आणि जाडी पण खूप आहे. आज याला या ठिकाणी आणून 4 दिवस झाले. एकदम बेस्ट क्वालिटीचा ऊस आहे हा पण SRT वर. त्यानंतर ही केळी आहे, तर ही केळी पण आपण SRT पद्धतीने घेतलेली आहे. ही केळी, या केळीला सुद्धा SRT पद्धतीने आपण घेतलेलं आहे. त्यानंतर हा गोबी आहे, काकडी, हा थाई लसूण, टमाटे, या अनेक पिकं आपण SRT पद्धतीने घेतलेले आहे. तर या पद्धतीमध्ये आपण सुरुवातीला 4.5 फुटाचे बेड तयार करतो. एकदा बेड तयार झाला की त्या बेडमध्ये आपण डिस्टर्ब करत नाही, म्हणजे कुठली पाळी वगैरे देत नाही किंवा काही वखर कोळपं काही थानत नाही. तर ही पद्धत आपण 3 मुद्द्यावर राबवतो. पहिला जो मुद्दा असतो त्यामध्ये आपण बेड तयार करणे. एक वेळेस ते बेड तयार झाले की आपण ते बेड मोडायचे नसत्या आणि बेड तयार करत असताना आपल्याला काय खत वगैरे द्यायचं तर ते आपण सुरुवातीलाच देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तो बेड परत मोडायचा नाही. राहिला प्रश्न तणाचं नियंत्रण कसं करावं, हा शेतकऱ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न उद्भवतो. तर तणाचं नियंत्रण आपण तणनाशकाद्वारे करतो. तर प्रत्येक पिकातलं तणनाशक मार्केटमध्ये आज उपलब्ध आहे. जसं मक्का असेल, हा मक्का, या मक्याच्या पहिले कापूस घेतला होता आणि कापसानंतर हा मक्का घेतला. तर याच्यामध्ये फक्त एक वेळेस टिंजर नावाचं तणनाशक फवारलेलं आहे आणि हा मक्का 1 एकर मक्का लागवडीसाठी फक्त 4000 रुपये खर्च आलेला आहे आणि हा 52 क्विंटल मक्का निघाला. हा 52 निघाचं कारण असं झालं की याची इथून इथपर्यंत जर आपण दाणी मोजले तर हे 47 दाणी आपल्याला भेटतील. आणि ह्या गोलाई, याचे जे गोल आहे तर ह्या 18 लाईनी आहे. मग 18 गुणिले 147 जर म्हटलं तर साधारण 900च्या पुढे जातील एवढे दाणी ह्या मक्याला आलेले आहे. आणि हा मक्का 52 क्विंटल माझ्या शेतात निघालेला आहे. तुम्ही बघू शकता याचे फोटो, हा इकडे फोटो आहे, हा मक्का येतो की जो आता इथं आपण काढला, तर हा 52 क्विंटल मक्का निघाला. आता ह्या मक्यामध्ये आपण कापूस लागवड करणार आहे. तर ते फक्त काटून घेतला, काटून घेतल्यानंतर त्याच्या मक्याच्या दोन्ही लाईनीच्या मध्ये जी जागा राहील त्या जागेमध्ये आपण कपाशी ही टोकन यंत्राने टोकन करणार आहे.
आता याच्यामध्ये तीन मुद्दे कोणते? पहिला मुद्दा, आपण बेड बनवायचा, बेड तोडायचा नाही. दुसरा मुद्दा, जे पीक आपण घेऊ त्या पिकाचं खोड हे जमिनीलाच आपल्याला ठेवणं आहे. आता ते जमिनीला ठेवायचं कारण असं आहे की त्या खोडापासूनच सेंद्रिय कर्ब आहे. जे सेंद्रिय कर्ब जमिनीला पाहिजे ते त्या खोडापासूनच आहे, त्याच्यामुळे आपल्याला ते खोड जमिनीला ठेवणं आहे. आणि पिकाची फेरपालट हा तिसरा मुद्दा आहे. आज यावेळेस जर आपण कापूस घेतला तर पुढच्या वेळेस त्या ठिकाणी आपल्याला मका घ्यावं लागते. अशा पद्धतीने आपण ही शेती करायची. आणि अशी शेती करण्याचं कारण असं की आज मार्केटमध्ये हा जर मका तुम्ही पारंपरिक पद्धतीने घेतला तर याला जो खर्च येतो तो खर्चही तुमचा निघत नाही, त्याला मार्केटमध्ये रेट मिळत नाही. मग रेट मिळत नाही, मग आपण शेती सोडून द्यायची का? तर त्यासाठी आपण उत्पादन खर्च कमी करायचा आणि उत्पादन खर्च कसं कमी करायचा हा प्रयत्न आपण सर्व शेतकऱ्यांनी केला पाहिजे. त्यासाठी आपण बार बार त्याला नांगरत नाही, रोट्या करत नाही, वखरत नाही, त्याच्यामुळे हा खर्च आपला साधारण 8 ते 10 हजार रुपये खर्च होतो. हा खर्च कमी झाला. मग हा खर्च कमी झाला म्हणजे साहजिकच उत्पादनामध्ये आपल्याला जर समजा त्याचे 50,000 रुपये होत असेल तर हा 10,000 त्याच्यात प्लस करा, 60,000 होतील. अशा पद्धतीची ही शेती आहे. आणि हे सर्व जीवन जगत असताना आपल्याला जसं अन्न, वस्त्र, निवारा या तीन मुख्य गरजा आहे, तशी एक चौथी गरज आहे. आणि ही चौथी गरज खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे की प्रतिष्ठा. शेतकऱ्याला प्रतिष्ठा नाही. शेतकऱ्याला आज कुठेही तुम्ही शेतकरी म्हणून जरी गेले, एखादा बायोडाटा तुम्ही व्हॉट्सअपला शेतकरी म्हणून टाकला, त्या बायोडाट्याला किंमत कोणी देत नाही. त्याचं कारण की तुम्हाला प्रतिष्ठा नाही. प्रतिष्ठा मिळवणं गरजेचं आहे. तर प्रतिष्ठा जर तुम्हाला मिळवायची, तुमच्याजवळ दोन पैसे यायला पाहिजे. ते दोन पैसे जर आपल्याला बचत करता आले तर फक्त या शेतीची मेहनत कमी करून, जो त्याच्यावर होणारा खर्च आहे हा कमी करून ती आपण बचत करू आणि ती झालेली बचत आपण त्या बचतीद्वारे ठिबक सिंचन करू, त्याला शेताला आपल्याला कुंपण वगैरे करता येईल किंवा आपल्याला काय जे सुविधा आहे त्या एकरी 8-10 हजार रुपये तुम्ही जरी वाचवले तर तुमचे 10 एकरमध्ये 1 लाख रुपये वाचत्या. अशा पद्धतीची आपली SRT ही तंत्रज्ञानाची शेती आहे. आणि याच्या बाबतीमध्ये अजून तुम्हाला काही माहिती पाहिजे असल्यास माझा मोबाईल नंबर आहे 7499482922. तर ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. आणि ही पद्धत SRT पद्धत आपले आदरणीय शेखरदादा, चंद्रशेखरदादा भडसावळे यांनी ही भारतामध्ये विकसित केली आणि ही सुरुवातीला कोकणामध्ये चालायची, पण 2019 पासून ऑल महाराष्ट्रामध्ये SRT पद्धतीने आपण शेती करायला लागलो. आज आपल्याकडे जवळपास 70,000 शेतकरी या माध्यमातून जोडले गेले. प्रत्येक जिल्ह्यातले शेतकरी आहे, बाहेर राज्यातले आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की आपण जास्तीत जास्त SRT पद्धतीने शेती करावं. आपल्याजवळ जर 10 एकर शेती असेल तर फक्त 2च एकर करा, त्याच्यावर अनुभव घ्या आणि नंतर पुढील आपण राहिलेली शेती करा. धन्यवाद.
याच्यामध्ये तुम्हाला एक विचारत होतं की फळबागामध्ये
हा, विचारा ना. हा.
फळबागामध्ये कसं करता, बेड पाडून?
हो, फळबागामध्ये समजा आता तुमचा हा पपई आहे, पपईचा अंतर जर 8 बाय 4 असेल तर जो 8 फुटाचा मध्ये गॅप आहे त्याच्यामध्ये जर एक बेड बसत असेल तर एक बेड बनवा किंवा दोन बसत असेल तर दोन बसवा आणि त्या बेडवर तुम्ही पीक घ्या. आता मधला जो गॅप आहे त्या गॅपवर तुम्ही पीक घ्या आणि याला जेव्हा फुलं लागतील, हा पपई असेल किंवा हा फणस असेल किंवा अजून काही संत्रा वगैरे, चिकू, काय जे तुमचं पीक असेल, फळपीक, मुख्य पीक जे असेल त्या मुख्य पिकाच्या फुलं लागण्याच्या पहिले, म्हणजे त्याला फुलं लागत असताना आपण तणनाशक फवारायचं नाही, त्याच्या पहिले तणनाशक फवारायचं. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे त्या तणनाशकाच्या बाबतीत की बा तणनाशकानं जमीन खराब होते, पण तणनाशकानं जमीन खराब होत नाही. तणनाशक हे फक्त वनस्पतीवर काम करतं. समजा ही वनस्पती आहे, या पानावर जर आपण फवारणी केली तर फक्त हे पानावर काम करेल, जमिनीला टेकल्याच्या नंतर ते न्यूटन होतं. हे न्यूटन झालं, हे इथं कुजतं, ही वनस्पती या ठिकाणी कुजली म्हणजे आपल्याला गांडूळ तयार होता. एकदा त्या शेतामध्ये गांडूळ तयार झाले की आपल्या शेतीची ते निरंतर मेहनत करत राहता. गांडूळ हे प्रत्येक शेतीमध्ये आहे, ते सुप्तावस्थेमध्ये आणि ते जास्त खोल गेलेले, पण तुम्ही जर त्याला अन्न दिलं तर ते वरती येतील. आणि गांडूळ, एक गांडूळ आता कालच डक साहेबांनी सांगितलं की 4 क्विंटल एका दिवसाला एक गांडूळ 4 क्विंटल खत तयार करतो. तर ते जर कधी एक गांडूळ 4 क्विंटल खत तयार करत असेल आणि आपल्या शेतामध्ये हजारो गांडूळ तयार झाले, आपल्याला कुठली मेहनत करायची गरज नाही, कुठलं खतही टाकायची गरज नाही. तर हे गांडूळ तयार करण्यासाठी आपल्याला हे कुजवणं गरजेचं आहे. हे एकदा कुजलं, वनस्पती जी तण असेल ते तण शेताला कुजलं म्हणजे आपल्या शेतामध्ये गांडूळ येतात आणि त्यांना सेंद्रिय कर्ब वाढतो. एकदा जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला की आपली जमीन सशक्त होईल.
रोट्या मारलं तर नुसतं
नाही, रोट्याही चालत नाही, नाही काहीच नाही. त्या शेतामध्ये रोट्या मारायचं नाही, वखर आणायचं नाही, पाळी आणायची नाही, ते खुरपाचं सुद्धा नाही, तण उपटूनही घ्यायचं नाही.
कशाला बी
विना नांगरणीच्या शेतीच्या मध्ये आपण कुठलंही पीक घ्या, ते पीक घेत असताना आपल्याला त्या शेतामध्ये कुठलंही आऊत आणायचं नाही, काहीच नाही.
कोणता पीक? काहीच नाही.
फक्त तणाचं नियंत्रण तणनाशकाद्वारे करायचं. अशा पद्धती हा फवारणी तणनाशकाची आपल्याला फवारणी करायची.
फवारणी करा.
असं हा पिकावरची करायची रेग्युलर, आपण जे रेग्युलर करतो तेच.
पिकावर बी करावं लागेल ना.
फक्त नागारचं नाही.
फक्त मेहनत करायची खाल्ली.
नाही, खाल्ली मेहनत करायची नाही काही. फक्त पहिल्या वर्षी आपल्याला बेड बनवायची. आणि हे सर्व पिकं SRT वरची आलेली पिकं आहे.
लाईफ टाइमचा
लाईफ टाईम कधीच करू नका तुम्ही, तुमच्या उत्पन्नामध्ये घट येत नाही.
नाही.
वेगळं काय सांगतो आपण, नांगर रोट्या हे सगळं करून घ्या पहिल्या वर्षी, बेड बनवून घ्या, बेड बनवून घ्या आणि बेडवर पीक घ्या.
तुम्ही किती वर्ष मग
मी 2019 पासून करतो, कायम कंटिन्यू आहे.
कायम?
बाभळगाव आहे, जास्त दूर नाही आहे, इथून 9 किलोमीटर आहे.
बरं, दरवर्षी एकदाच ते आणून
नाही बाब काहीच नाही, फक्त 3-4 वर्षात एखाद्या वेळेस तो बेड आहे ना पाण्यानं जर खाली आला ते त्याला फक्त रिपेअर ते बी उन्हाळ्यात करावं लागतं.
हा, तर त्याला माती लावून
उन्हाळ्यात तुम्हीच उन्हाळ्यात करणार, कारण ते गांडूळ दिसायला लागले ना तुम्ही त्याच्यात मेहनत करणार नाही. आणि एकाच वर्षात गांडूळ दिसतील तुम्हाला, पहिल्या वर्षी गेलं दुसऱ्या वर्षी गांडूळ दिसतील. आणि एकदा गांडूळ तयार झाले की ते मेहनत करत राहते ना.
मेहनतच करीत राहते ना.
आपण tractor ने किती मेहनत करू, 6 इंच 1 फूट, 1 फुटाच्या खाली तर जमीन सील करून टाकली ना आपण अशी, म्हणजे त्याच्या खाली लागत का, पण गांडूळ हे 3-3.5 फुटापासून मेहनत करत येत,
हा, करीतच राहतो ना.
सेंद्रिय कर्ब
उकरीतच राहत ना जमीन एकदम भुसभुशीत. आता आपली जमीन अशी आहे, तुम्ही मार्च एप्रिल मध्ये जरी गेले तर याच्यामध्ये चप्पल काढल्यावर तुम्हाला जसा हा खालचा मॅट स्पंज करण अशी आपली जमीन पंच करते. आणि एवढा हा आणि भुसभुशीत आहे पण चटकेही बसत नाही. अनुवानी पायाने चालू शकता तुम्ही मार्च एप्रिल मध्ये
नाही, 1.5 एकर
एवढ्या उन्हाच्या ह्याच्यात. नितीन फोटो काढ रे एक
तुरीला 90 टन, सौरीला आहे आता 60 टन.
काढ मग.
आता पणजी ठेल जसं 65 जसं आहे तसं त्याला काहीच केलं नाही, काहीच केलेलं नाही, फक्त पाणी दिलं खतबी नाही.
काहीच नाही. भारी उत्पन्न काढ.
शेतीचा
SRT पद्धतीने.
SRT पद्धतीने तुमचे सर्वांचे नंबर द्या जर असेल इच्छुक ना तर.
कर्ब वाढले हे महत्वाचं आहे. रासायनिक जास्त तुम्ही.